आता लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला माझ्या साई विठ्ठल नगरमधून महिला येत होत्या, पूर्ण श्रीरामनगरमधून महिला येत होत्या, पूनमनगरमधून येत होत्या, पुढचे आमचे कोत्याची वस्ती आहे तिकडून येत होत्या. मी विचार नाही केला ना त्यावेळेस का असे प्रभाग पडणार आहे की हे होणार आहे. मला ज्या माता भगिनी माझ्याकडे आल्या त्या सर्व माता भगिनींची मी प्रामाणिक काम केलं, मला समाधान वाटलं. दोन महिन्यापूर्वी मला अटॅक बी आलता, त्याच्यातून बी पांडुरंगाने मला वाचवलं.
आपल्या अनोख्या सामाजिक कार्याने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणारे माजी नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी विठ्ठलवाडी गणेशवाडी भागातील महिला भगिनींना बाजारासाठी मोफत रिक्षा सुविधा सुरू करत लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देण्याचं काम गेल्या बारा वर्षांपासून केलं असून आता पुन्हा एकदा विठ्ठलानगर पूनमनगर भागातील महिला भगिनींसाठी बाजारासाठी मोफत रिक्षा सुविधा सुरू केल्याने महिलांना मोठा आनंद झाल्याचं दिसून आलं. यावेळी महिलांनी दत्तात्रय कोते यांचे मनापासून आभार मानले आहेत.
दत्तूभाऊनी गाड्याची सुविधा केली. विठ्ठलवाडी आणि गणेशवाडी याच्या पुढं सगळे गाड्या चालू होते. त्यांची साई विठ्ठला नगरमध्ये पण केली आणि त्यांचे म्हणजे महिलांना जास्त आनंद झाला महिलांना का गाड्या चालू केल्यामुळं.
लांब जावं लागत होतं, यावं लागत होतं, पण आता व्यवस्थित झालं. आनंदी आहे, आभारी आहे. हीच आम्हाला त्यांना धन्यवाद.
या साईबाबांच्या नगरीमध्ये मी राजकारण कमी करतो आणि समाजकारण जास्ती करतो. सलग बारा वर्षापासून आमच्या साई विठ्ठल विठ्ठलवाडी, गणेशवाडी, नांदुरकी रोड संपूर्ण परिसरासाठी ह्या महिलांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी मोफत गाड्या आजपर्यंत अखंडित चालू आहे. मी साधारण मला नगरसेवक केलं होतं, काही काही लोक नगराध्यक्ष राहिले काही वर्ष, त्यांनी पण सेवा करू शकलेली नाही आहे. परंतु बाबांनी मला काय, देवानी काय आशीर्वाद दिला ह्या माझ्या माता भगिनींसाठी मी जेवढं काही करता येईल तेवढं प्रयत्न करत आहे. आणि आज योगायोगाने माझ्या या दहा नंबर प्रभागामध्ये हा पूनमनगरच्या चार गल्ल्या आणि विठ्ठलानगर हा प्र हा भाग जोडल्यामुळं मला इकडच्या महिलांचीही प्रामाणिक सेवा करायची आहे. मी त्याच्यासाठी आज या सर्व महिलांच्या हस्तेच या गाड्यांचं उद्घाटन करून यांना अखंडित सेवा या आजपासून देणार आहे. काय होतं, पहिला माझ्याकडे हा भाग नव्हता, मी नगरसेवक दुसऱ्या भागाचा असल्यामुळं या भागाचा जो नगरसेवक होता त्याची ना आमची काही मी इकडे कामं केलं तर थोडं व्हायचं, थोडंसं विसंगती, दोघांमध्ये मतभेद व्हायचे या गोष्टीमुळे, त्यामुळं मी या ठिकाणी गाड्या चालू करू शकलो नाही. परंतु आता तसा काही प्रकार नाही राहिलेला आहे आणि मला संपूर्ण विश्वास आहे माझ्या सर्व माता भगिनी आता लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला माझ्या साई विठ्ठल नगरमधून महिला येत होत्या, पूर्ण श्रीरामनगरमधून महिला येत होत्या, पूनमनगरमधून येत होत्या, पुढच्या आमच्या कोत्याची वस्ती आहे तिकडून येत होत्या. मी विचार नाही केला ना त्यावेळेस का असे प्रभाग पडणार आहे की हे होणार आहे. मला ज्या माता भगिनी माझ्याकडे आल्या त्या सर्व माता भगिनींची मी प्रामाणिक काम केलं, मला समाधान वाटलं. दोन महिन्यापूर्वी मला अटॅक बी आलता, त्याच्यातून बी पांडुरंगाने मला वाचवलं, कारण की ह्याच सेवेसाठी मला वाचवलेलं आहे असं मी समजतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ.
तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव, साई प्रसाद नगर, शिर्डी.